भाजपच्या तिकिटीसाठी रांग, पण ती रांग फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांची नाही तर इतर पक्षाचे नेतेही भाजपच्या तिकिटासाठी गुपचूप अर्ज भरताना पकडले गेले आहेत. कोण आहेत ते नेते सांगते. महापालिका निवडणूक येते आणि त्यासाठी भाजपने अर्ज वाटप सुरू केलं आहे. पण अर्ज घेण्यासाठी रांगेत उभे असलेले चेहरे फक्त भाजपचे नाही तर काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे देखील आहेत. या तिन्ही पक्षाचे काही माजी पदाधिकारी भाजपचे अर्ज घेऊन गेले आहेत आणि हे भाजपच्या शहर पदाधिकाऱ्यांनी आता मान्य देखील केलं आहे. तसेच भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी सांगितलं आहे की इच्छुक उमेदवारांची यादी आणि कोणी अर्ज भरला आहे हे लवकरच सांगण्यात येणार आहे. महानगरपालिका निवडणूक तोंडावर आहे आणि इतर पक्षातील एकवीस पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदारांचा मुलाने अर्ज घेतला आहे. तसंच खडकवासला मतदारसंघातील माजी आमदाराची मुलगी आणि पर्वतीतील माजी महापौरांचा मुलगा आणि अजित पवार गटातील माजी नगरसेवक सगळेच भाजपच्या तिकिटीवर येणारी महानगरपालिका निवडणूक लढायला उत्सुक आहे असं देखील सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. भाजपकडे असलेल्या अर्जाची यादी आता प्रदेश कार्यालयात ठेवण्यात आली आहे. दोन हजार पाचशे अर्ज आतापर्यंत जमा करण्यात आले आहे. त्यातील इतर पक्षांचे अर्ज किती यावर अजूनही प्रश्नचिन्ह उपलब्ध होत आहे. मंडळी, यादी जर बाहेर आली तर नक्कीच राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर महाराष्ट्र जागरणला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.